बघ कुठं चालली मांजर. कोणता स्टंट करायलीस ग बाई तू? बघ. म्याव. ये ये. बघ इकडनं एक. <laughs> कशी बघ ना मांजर कशी करते.
हा. हे अरे हे कोणते बसलं?
हा, तो का अजून एक आहे त्या ह्याच्यात,
आणि हे कोण आहे? हा. कुठे आहे?
तो त्याच्यामध्ये ट्रे मध्ये, त्या त्या ट्रे मध्ये बसली एक अजून.
हा. ते म्हणते आणि हे कुठे बसलं?
<laughs> बघ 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 तू तिचं बघ कसं करायला लागली, चढायला लागली. बापरे, पडशील ना ग.
कुठं? हे बघ खाली बसलं आता.
काय करत होतीस ग म्हणे? हा
अरे हे खेळले.
बघ कशी भांडणं करते, कशी करतात बघ.
हा. हे आणि हे काय करते?
हा
हे काय करते? म्याव.
ते खेळायला लागलेत दोघ जण.
मम्मी एक जाते का? म्याव. म्याव म्याव म्याव. मम्मी कसं हे बघ इथं पिचरलं हे.
या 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 या. बघ कशी चढते, कशी बसली बघ.
हे बघ
गेली घरात,
हे बघ हे बघ किती आहे हे.
तिच्या घरात बसले.
हे बघ
हम्म.
आता कोण घेतला? हे बघ हे
गेली घरात.
हे बघ इथं. आणि हे कोण आहे?
तो तिथं पडली बघ कशी पडली.
हा.
खेळते ती.
आणि हे कोण आहे?
हम्म
हे कोण आहे? पिलू. पिलूचं नाव आहे का हे?
कोण आहे?
हे पिलूचं नाव आहे का?
हा पिलूची म्याव.
दे मी पिलू काढते.
हा
मी पिलू जाते.
मी काढते ना.
नको हे बघ ह्याचं नाव
दिसत नाही ते आता, ते मध्ये बसली
कोणता म्हणती आता दिसते का?
घरामध्ये, तिच्या बसली ती घरामध्ये बसली तिच्या, ती झोपते आता बघ.
हा छुपले का?
नाही झोपते, झोप झोप खेळते ती.
हा हे बघ, हिचं तुला दिसलं का?
दिसलं ना.
दे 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 ना.
तुला कशाला देऊ, तुला येत नसते.
येते.
कोण आहे ते सांग बर.
पिलीची म्याऊ.
हा, तुला आणायची का?
पिलीची म्याऊ.
हा,
मग आ
तुला आणायची पिल्लूची म्याव?
हा.
मग पप्पाला सांग ना तू.
नको बाबा, मला बिलीची म्याऊ नाही आण, तू आण बिलीची म्याऊ.
हा, पप्पा आणतात ना, पप्पाला सांग तू.
तू आण बिलीची म्याऊ. नको, तू आण.
का ग? हा
आजकाल आजकाल ओले मोठे पिलीची मेव आहे.
हा,
ओले मोठे पिलीची मेव आहे.
कोणाकड?
आजकाल बघ तू.
हा, तेच मोबाईल घेऊन
मी लोकांचे बघ, चोपला नाही बघ.
व्हिडिओ. हम्म, झोपती ती आता, तिला झोप आली. तू झोप जा घरी.
नाही नाही, मला तुझ्या माझी गोष्ट.
का मांडीवर झोपायचं?
हम्म.
झोप मग.
हॅलो.
आले.
बघ
बघ वरती चाले हे.
कसली चढायला लागली ती बघ
कोतो
वर.
वर आणि ठेव तिकडून जाते.
बघ
अजून तिकडून
बघ, पडायची नाही का?
ऊ यार वात वात केरो तो नु जना वस्ती ना बसत रे.
बघ बघ बघ
कशी करते ही? तिचा पाय कोठं आहे?
कशी पण चालली ती, कशी पण तोक तोक तोक.
आ
बघ बघ. <laughs> काय करामती आहे ग बाई. तोक तोक पडतीस तू आता बस.
कोठं चाल हे? आ कोठं
कुठं नाही चालले, खेळती ती बघ तशी. कशी पण खेळायला लागली ती,
कशी फिरते ही? कशी फिरते मम्मा ही?
कशी पण उड्या मारायला लागली ती. तो का आता ती आली दुसरी.
अजून ही नाही आली. हे बघ, ही बसली.
खाल वाटी खाल.
ऐकी.